महिलांचा विषय जिथे आला तिथे थोडासा हलगर्जीपणा शासन, प्रशासन, पोलीस यांच्याकडनं होताना मला प्रामुख्यानं दिसतो आहे. खरं त्यांनी पहिल्या दिवशी काही लोक, 3 लोकांना पकडलं आहे, पण 3 जे फरार झाले, 2 लोक जे फरार झाले त्यांच्यावर लक्ष ठेवणं आणि त्यांना पकडणं अतिशय गरजेचं आहे. आता मला त्यांच्या परिवारामध्ये सांगत होते की अंतिम संस्कार झाल्यानंतर शुभांगीचा जेव्हा फोटो तिच्या वडिलांनी स्टेटसवर टाकला, तो जे फरार लोक आहे त्यांनी तो बघितलेला आहे. याचा अर्थ असा आहे की पोलिसांनी त्याचं व्यवस्थित सर्वे करून जे काही CDR वगैरे बोलावून त्या लोकांना इझिली ट्रॅक करू शकतात, ते ट्रॅक झाले पाहिजे आणि ते पकडण्यात आले पाहिजे. मी CPंना पण बोलायचा प्रयत्न केला. आता विषय असा आहे की अतिशय गंभीर बाब अशा सगळ्याकडनं Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून येत आहेत. महिला आयोगानं डिव्हिजनल लेवलवर सुनावणी घेणं अतिशय गरजेचं आहे. डिव्हिजनल लेवलचे ऑफिसेस त्या ठिकाणी ॲक्टिवेट होणं अतिशय गरजेचं आहे, जे होत नाही आहे. आपल्याला जर या सगळ्या गोष्टी कंट्रोल करायच्या असतील तर मोठ्या मोठ्या घोषणा करून आणि लाडकी बहिणीचे आम्ही बाबा पैसे देतो हे करून तुम्ही महिलांचं संरक्षण करू शकत नाही. या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या ज्या फॉर्मेशन्स आहेत, मग चाइल्ड राईट कमिशन असो, तुमचं महिला आयोग असो, त्यांना स्ट्रेंथन करण्याची अतिशय मोठी गरज आहे आणि याच्याकडे दुर्लक्ष होतं ही वास्तविकता आहे. शुभांगी तायवाडेचे जे कोणी गुन्हेगार आहे त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. त्यांना धमकी देणं एवढं सोपं नाही आहे आणि असं कोणीतरी वायफळगिरी जर करत असेल तर त्या ठिकाणी त्याची खबरदारी आम्हालाही घेता येते. आम्ही शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींच्या मार्गाने चालणारे अहिंसेची मंडळी आहोत, पण आता कलयुग आहे आणि कलयुगामध्ये आम्हालाही कलयुगासारखं वागता येतं एवढं लक्षात ठेवावे. शेवटी राहुलजी म्हणाले काय, काय चुकीचं काहीच बोललेलं नाही आहे, आज तर काहीच बोललेलं नाही आहे. राहायला बाकीच्या गोष्टी तर इतिहासामध्ये जे लिहिलेलं आहे ते जर परत सांगत असतील तर त्याच्यामध्ये वावगं काय आहे? कोणी माफी मागितली, कोणी काय केलं हे तर इतिहासामध्ये आहे ना. काल आज उद्या इतिहास थोडी ना बदलू शकणार आहे. आज काही लोकांना वाटायला लागलेलं आहे की आम्ही इतिहास बदलून टाकू, असं नाही होत. इतिहास आहे आणि गांधी परिवार आहे, त्या गांधी परिवारानं सर्वात जास्त टेररिझम कोणाला फेस करावं लागलं असेल तर तो हा गांधी परिवार आहे. आणि अशा वेळेला जर तुम्ही राहुलजींना काही बोलत असाल तर हे कोणीच खपवून घेणार नाही.
तर उद्धव ठाकरेंनी त्या ठाकरे गटाच्या नेत्याला समज द्यावी असं तुम्हाला वाटतं का?
दिली पाहिजे, बिलकुल दिली पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये आपण सगळेजण सोबत आहोत आणि जर आहोत तर मग समन्स तर दिलीच पाहिजे. असं कोणी काही कसंही बोलतील आणि आम्ही काही सहन करू असं नाही आहे. हां, म्हणजे मला असं त्यांना म्हणायचं आहे की तुम्ही काँग्रेसचे आहात आणि आता तुम्ही अपक्ष निवडून आलेले आहात.
तर तुम्ही मोदीजींना फोन लावा किंवा मोदीजी Maharashtra तल्या कोणत्या नेत्यांनी मोदीजींना फोन लावा आणि एक तासात मोदीजींनी जर तुम्हाला अपॉइंटमेंट दिली तर मग आम्ही पण तसंच बोलू शकू. सन्मान्य राहुलजी अपॉइंटमेंट देतात. माझी मागच्याच आठवड्यामध्ये त्यांची सगळ्यांची भेट झालेली आहे. असं काही नाही आहे. प्रत्येक आपल्या आपल्या पक्षाचा आपला आपला प्रोटोकॉल असतो आणि तो प्रोटोकॉल फॉलो केला जातो. सन्मान्य राहुल गांधी भेटतात, बोलतात, सांगतात आणि समन्वयही होतो. म्हणून ज्यांनी पक्ष सोडायचा विचार केलेला आहे किंवा पक्षापासून अलिप्त राहण्याचा विचार केलेला आहे त्यांना पक्षावर बोलण्याचा काही अधिकार नाही असं मला वाटतं.